शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आहे 10 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये आपल्याला सध्या तेजी तर दिसत नाहीये, परंतु मंदी मात्र खूप जास्त प्रमाणामध्ये दिसते. आता याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी व्यापाऱ्यांचं जे संघटन आहे हे एकत्रित आलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. याचं कारण असं की ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला आहे, पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी कापूस जो आहे हा ओला झाला आहे आणि मग ओल्या कापसामध्ये व्यापाऱ्यांचा काही फायदा होत नाही, उलट त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये तोटा होतो. तर हा तोटा सहन व्यापारी करू शकत नाही, कारण वन टाईम जवळजवळ 125 क्विंटल गाडी भरते. मग त्याच्यामध्ये साधारण एक प्रति क्विंटल मागं जर 10 किलो जरी वजन तुटलं तरी त्यामागे त्यांचा तोटा होतो. परिणामी व्यापारी असा कापूस घेण्यासाठी टाळाटाळ करतात. तर जाणून घेऊयात आजचे काय दर आहेत कापूस बाजारभावाचे, तर तेच जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आपल्याला आजचे कापूस बाजारभाव जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये आपण गेल्या 15 दिवसापासून पाहतोय 53,000चं मार्केट 52,000वर येऊन थांबलंय. म्हणजे 1,000 रुपयांनी ऑलरेडी मार्केट हे मायनसमध्ये. त्याही अगोदर मार्केटमध्ये मंदी आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळाली होती आणि त्यातली त्यात आता 52,000 जो रेट झाला आहे हा गेल्या 5 वर्षामधील सर्वात निच्चांकी दर आहे. परंतु याच्यावर कोणतीही मीडिया, कोणतीही सोशल मीडियावर याच्यावर काहीही पोस्ट दिसणार नाही, कारण त्याच्यापासून त्यांना काही फायदा नसतो. ज्या ठिकाणी हप्ते मिळतील त्या ठिकाणी मात्र न्यूज येईल, लवकर येते किंवा कापूस थोडासा महाग होऊ द्या किंवा कांदा फक्त 3-4 रुपयांनी वाढू द्या, लगेच कुठंतरी आवाज उठायला सुरुवात होईल. तर अशी परिस्थिती आपल्याला जाणवते. तर आजचे कापूस बाजारभाव काय आहेत तर जाणून घेऊयात. तर गठन जे आहे साधारण 52,000 रुपयेवर आहे. शनिवारी देखील 52,000 रुपये होतं. शुक्रवारी मात्र 52,700 रुपये गठन होतं, ते 600 रुपयांनी उतरून जवळजवळ 52,100 एवढं हे गठन झालेलं आहे. त्यापूर्वी 52,900, 53,000 हे होतं. म्हणजे अगदी 2 दिवसामध्ये 1,000 रुपयापर्यंत गठन उतरलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जो कापसाला 7,000 किंवा 7,100 जो दर होता तो आपल्याला साधारण आता 6,800पर्यंत पाहायला मिळणार आहे. म्हणजे एकूण बाजारभावामध्ये सुद्धा 300 रुपयापर्यंत दर हा खाली आलेला आहे. आता हा लोकल रेट आहे. जर आपण जिनिंगचे जर दर पाहिले तर जिनिंगमध्ये साधारण 7,200पासून 7,400पर्यंत दर आपल्याला पाहायला मिळतील. तर एकंदरीत असे दर साधारण आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येक राज्यामध्ये साधारण 200-300च्या फरकाने गठनचे रेट चालू आहेत. आता हे रेट उचलण्यासाठी आपल्याला काही काळ जाणार आहे, कारण ज्या पद्धतीनं कापूस उत्पादन घटलंय त्या पद्धतीनं जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जिनिंग आहेत किंवा भारतामध्ये जिनिंग आहेत त्यांची पूर्तता होणं खूप कठीण आहे. त्यामुळं रेट हे 100% उचलतील, परंतु खूप जास्त उचलणार नाही हे मात्र 100%. तरी शेतकरी मित्रांनी शक्यतो CCI सेंटरचा जास्तीत जास्त लाभ सध्या तरी घेऊ नये, जोपर्यंत मार्केट रेट उचलत नाही तोपर्यंत. बाकी अशीच अपडेट तुम्हाला रोज मिळत राहील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत चला आणि सगळी अपडेट घेत चला, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाची स्थिती ही समजून येईल. धन्यवाद.